नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, नेहमीप्रमाणे ह्याही वर्षी आपण आपल्या स्वतःच्या फार्मवरील ईदसाठी असे टॉप क्वालिटीचे bokad घेऊन आलो आहेत. बघा, सोजत जातीचे bokad आहेत सर्व. पन्नास किलोच्या पुढचा माल आहे मित्रांनो टोटल. बोकडांची क्वालिटी बघा, शायनिंग बघा, असा टॉप क्वालिटीचा सोजतचा माल, सर्व दाती bokad आहेत. तसं मी तुम्हाला उद्याला वेट सकट व्हिडिओ टाकेलच, पण एकदा क्वालिटी बघा. टॉप क्वालिटीचा असा आपण माल घेऊन आलो आहे. तर ज्या बांधवाला ईदसाठी bokad हवे असतील त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. आपल्या फार्मचं लोकेशन गुगल मॅपला अवेलेबल आहे. तुम्ही डायरेक्टली bokdawala bhau जरी सर्च केलं तरी तुम्हाला लोकेशन सापडेल. माल बघा, फुल गरम असा माल आहे. अंडू bokad आहेत, काही काही खसी bokad आहेत. हा बघा, तर मित्रांनो बघा, मार्बल शिंग, फुल गुलाबी स्किन, बऱ्याच बोकडांचे मार्बल खूर सुद्धा आहेत. तर याला क्वालिटी म्हणतात. बघा माल बघा, चले. तर असे क्वालिटी bokad आपण घेऊन येतो मित्रांनो नेहमीप्रमाणेच. चले चले चले. हा एक बाहेर उभा आहे आणि या ठिकाणी एक bokad आहे मित्रांनो. ह्या दोन शेळ्या आहेत आणि हा एक bokad आहे. हा बघा, फुल गुलाबी. आणि ही जी शेळी मित्रांनो, ही पण पूर्ण गुलाबी आहे, पण ही वांज आहे. ही बघा, ही वांज आहे, काही पिलू तिने आजपर्यंत टाकलेलं नाही. तर असा कुर्बानीसाठी आपण क्वालिटीचा माल घेऊन आलो आहे. ही तोतापरी मित्रांनो, हिच्या खाली दोन पिलू आहेत, एक bokad एक पाट आहे. जर कोणाला पाळायला हवी असेल तर ही सुद्धा आपण देऊ, पण कुर्बानीसाठीचा माल तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो मी. हा बघा bokad बघा, फुल गरम. एकदा साईज बघा तुम्ही बोकडांची मित्रांनो. ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद किलोपर्यंतचे bokad आहे यामध्ये. तसा वजनावरचा व्हिडिओ आपण देऊच तुम्हाला एकदा, पण रिमाइंडर म्हणून व्हिडिओ टाकतोय. बऱ्याच लोकांना माल पाहायला भेटत नाही. लोक मला नंतर सांगतात की भाऊ तुमचा माल लगेच सेल आउट होतो वगैरे. तर मित्रांनो कसं आहे, क्वालिटी राहिली ना तर लगेच माल सेल आउट होतो. म्हणजे ज्या भावाला bokad आवडले ना तो लगेच फार्मवर येतो आणि पूर्णच्या पूर्ण लॉट ॲट ए टाईम खरेदी होतो मित्रांनो. सर्व दाती bokad त्या वेळेला सुद्धा. माल बघा, बोकडांची क्वालिटी, रुबाब. हा बघा, फुल गरम, मस्ती करण्यासाठी तयार आहे.
माल बघा एकदा. तर मित्रांनो, तुम्ही डायरेक्टली गुगल मॅपला bokdawala bhau फार्म जरी टाकलं तरी आपल्या फार्मचं लोकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. तुम्ही फार्मवर येऊन लाईव्ह माल पाहू शकतात. कारण की मित्रांनो, मोबाईलवर पाहण्यात आणि प्रत्यक्षात पाहण्यात खूप फरक असतो. सर्व दाती bokad झालेले आहेत. एकदा फार्मला द्या, भेट द्या आणि क्वालिटी बघा आणि bokad खरेदी करा. नेहमीप्रमाणे कसं मित्रांनो, आम्ही क्वालिटी आणि विश्वास या दोन गोष्टींवर कायम काम करत असतो. पिलो बघा, फुल गुलाबीमध्ये पिलं आहेत. तुम्हाला एकदा दाखवतो स्किन त्यांची. हे पहा, याला म्हणतात ओरिजिनल. बघा हाईट बघा, लांबी बघा, झालर बघा पिलाची. बऱ्याच बोकडांना झालर आहे मित्रांनो, म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के आपण झालरचा माल ठेवत असतो. हा गरम आहे त्याच्यामुळे हात लावू देत नाही, सिंग येत ना त्याचा. हाय हाय चले. हा बघा, तर सर्व दाती माल आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि ज्या कोणा भांडवाला ईदला खरेदी करायची त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. शहात्तर वीस तीस पंचेचाळीस झिरो पाच या तिघी नंबरपैकी कोणालाही कॉल केला तर तुम्हाला लाईव्ह माल पाहायला भेटेल. क्वालिटी बघा.